Hello friends, Devashri Fashion And Lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी प्रियंका तुमचं आज पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ही फॅब्रिक पेंटिंग जी की आहे शिवपार्वतीची. तर जसे तुम्ही बघत आहात की बॅकग्राऊंडला जो क्लॉथ आपण घेतलेला आहे तो खूप लाईट कलरचा आहे. तर मेनली आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत की लाईट फॅब्रिकवर जे आहे आपण ट्रेसिंग कशी करायची. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी या लाईट कलरच्या फॅब्रिकवर ट्रेसिंग करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे ब्लू कार्बन पेपर. तर त्याचं कारण असं आहे की या क्लॉथचा जो आहे कलर आहे खूप लाईट आणि व्हाईट कार्बन पेपरसुद्धा असतो लाईट. तर ट्रेसिंग काय केलेलं आहे हे इथं अजिबात दिसून येतच नाही, त्यामुळे अशा केसमध्ये आपल्याला जे आहे ब्लू कार्बन पेपरचा जो आहे वापर करायचा आहे. तर इथे मी ब्लू कार्बन पेपर ठेवला आहे, त्यावर ठेवून घेतलेला आहे आपली जी फॅब्रिक पेंटिंग आपल्याला करायची आहे त्याची झेरॉक्स आणि व्यवस्थित पेनाचा मी इथे यूज करून ट्रेसिंग करून घेतलेली आहे. तर प्रॉपर जे बारीक बारीक पॉईंट्स आहेत, जसे शिवपिंड आहे, त्यावर एक बेलाचे पान आहे, इथे पिंडीला लावलेला जो तिलक आहे तो, त्याचप्रमाणे जे पार्वतीची पेंटिंग आहे तिची साडीची डिझाईन, तिच्या हातातल्या बांगड्या, गळ्यातल्या माळा, केसांची डिझाईन, आयब्रोज वगैरे सगळं एकदम व्यवस्थितरित्या ट्रेसिंग करून घ्यायचं आहे. तर हे फॅब्रिक पेंटिंग जर तुम्ही ब्लाऊजवर करून घेत असाल तर ब्लाऊजचं जे आहे आधी बॅकचं जे आहे पूर्ण पोर्शन आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे चॉकच्या मदतीने आणि त्यानंतर सेंटरला बरोबर आपल्याला ही फॅब्रिक पेंटिंगची डिझाईन जी आहे ती ट्रेस करून घ्यायची आहे. तर इथे मी तेच करून घेतलेलं आहे. तुम्हाला लाईट पिंकिश कलरचा जो चॉकचा मार्किंग इथे दिसत असेल ते आहे आपलं बॅकग्राऊंड म्हणजे पाठीचा भाग, त्याच्याबरोबर सेंटर घेतला आहे आणि त्या सेंटरमध्येच हा कार्बन पेपर ठेवून त्यावर जी आहे आपली झेरॉक्स जी आहे ती व्यवस्थितरित्या सेंटरला मी अटॅच करून घेतली आहे सेफ्टी पिनच्या मदतीने. त्यामुळे होतं असं की या पिन्समुळे आपली झेरॉक्स जी आहे ती हलत नाही आणि ट्रेसिंग जी आहे ती व्यवस्थित होते, अगदी कुठेच आपल्याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थितरित्या पूर्ण मी लक्ष देऊन एक एक बारीक बारीक गोष्टी ज्या आहेत, तिच्या नाकातली नथ जी आहे, टिकली, आयब्रोज वगैरे, कानातले, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या आपल्याला ट्रेस करून घ्यायच्या आहे. त्यानंतर ट्रेसिंग झाल्यानंतर इथे मी पिना काढून जी आहे इथे बघा हे झेरॉक्स आणि कार्बन पेपर जो आहे तो रिमूव्ह करून घेतला आहे. तर हे बघा, तरीसुद्धा इथे खूप लाईट आपल्याला दिसून येत आहे ज्या बारीक बारीक गोष्टी ट्रेसिंग करून घेतल्या आहेत त्या. त्यानंतर मी हा कापड जो आहे रिंगवर सेट करून घेतलेला आहे. तर हा कापड रिंगवर सेट कसा करायचा हे मी तुम्हाला माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. तर इथे मीडियम घेतला आहे एक नंबरचं. तर सगळ्यात आधी जे आहे ब्रशच्या मदतीने आपल्याला हे मीडियम जे आहे आपण ट्रेसिंग केलेल्या पूर्ण भागावर अप्लाय करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे मीडियम मी इथे घेत व्यवस्थितरित्या अप्लाय करायला सुरुवात केली आहे.
तर अगदी प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट जी आपण इथे ट्रेसिंग करून घेतली आहे त्या प्रत्येक पोर्शनला आपण इथे मीडियमने कव्हर करून घेणार आहोत. तर इथे मीडियमने कव्हर करण्याचा फायदा असा आहे की आपल्याला डबल कोट जो आहे तो कलरचा करावा लागत नाही आणि जो पहिलाच कोट आपण देतो तो व्यवस्थितरित्या डार्क बसतो. तर इथे मी पूर्ण जे आपलं पेंटिंग आहे ट्रेसिंग करून घेतलेलं ते मी पूर्ण इथे मीडियमने कव्हर करून घेत आहे आधी. तर हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे प्रॉपर जो साडीचा पदर होता, ब्लाऊज पीस, शिवलिंग, त्यानंतर नेक वगैरे, केसांचा भाग, फेसचा भाग, हा पूर्ण पोर्शन मी इथे व्यवस्थितरित्या जो आहे मीडियमने कव्हर करून घेतला आहे. आता हे ट्रेसिंग जे आहे तुम्हाला व्हिडिओत पूर्णपणे दिसत नसलं तरी मला आपलं नॉर्मली जे आहे ते व्यवस्थित दिसत होतं. तर अशा पद्धतीने मी इथे मीडियमने जे आहे कव्हर करून घेतलं आहे. त्यानंतर इथे बारीक पॉईंटचा ब्रश घेऊन मी जे आहे ब्लॅक कलर करण्यास इथे सुरुवात केली आहे. तर इथे व्यवस्थितरित्या जी आपली पेंडीची बॉर्डर आहे तिला घेत आपल्याला ब्लॅक कलर करत घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे जे आपलं बेलाच्या पानाचं डिझाईन मी ट्रेस केलं होतं ते इथे मी आउटलाईन करून घेतलं आहे आणि ते आपण तिथे त्यानंतर आउटलाईन केलेल्या या पानाच्या आकारांमध्ये आपल्याला ग्रीन कलर भरून जे आहे बेलाच्या पानांना डेकोरेट करून घ्यायचं आहे. तर इथे शिवपिंडीला जी आहे मी व्यवस्थितरित्या ब्लॅक कलरने कव्हर करून घेत आहे. तर इथे आपल्याला जो टिळक आहे आपला, म्हणजे पिंडीवर जे तिलकाची डिझाईन बनवलेली आहे ती फक्त आपल्याला इथे सोडून द्यायची आहे आणि बाकीची सगळी पिंडी जी आहे ब्लॅक कलरने आपल्याला कव्हर करून घ्यायची आहे. तरी बघा, इथे जो टिळकची डिझाईन आहे त्याला मी ब्लॅक कलरने आउटलाईन करून घेत आहे फक्त, आणि आतल्या साईडला जो ब्लॅक कलर आपण करणार आहोत तो नंतर करायचा आहे. तर इथे मी टिळकची जी डिझाईन आहे ती फक्त बॉर्डर करून घ्यायची आणि बाकी सगळी पिंडी जी आहे आपल्याला ब्लॅक कलरने व्य व्यवस्थितरित्या जी आहे कव्हर करून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे मी प्रॉपर जो आपला टिळक आहे तो व्यवस्थितरित्या ज्या पोर्शनमध्ये टिळक आहे तो पोर्शन फक्त सोडून दिला आहे, बाकी सगळा पो पोर्शन मी व्यवस्थितरित्या ब्लॅक कलरने कव्हर करून घेतला आहे. तर एक कलर जेव्हा तुम्ही सिलेक्ट करता कुठलाही करण्यासाठी तर त्या कलरनी जेवढी पेंटिंगमध्ये आपल्याला ज्या ज्या ठिकाणी तो कलर कव्हर कराय लागणार आहे ती प्रत्येक ठिकाणी आपल्याला त्या कलरने कव्हर करून घ्यायचा आहे. नंतर हा ब्रश वॉश करून मग दुसऱ्या कलरमध्ये व्यवस्थितरित्या क्लीन झाल्यानंतर त्याला कपड्याने ड्राय करून घेतल्यानंतरच आपल्याला त्याला दुसऱ्या कलरमध्ये जे आहे बुडवायचं आहे.
तर आता बघा, पिंड आपली पूर्ण ब्लॅक कलरनी कव्हर झाली आहे. तर यानंतर जे आहे आपण केसांचा जो पोर्शन आहे तो इथे कव्हर करून घेणार आहोत. तर इथे मी सगळ्यात आधी आउटलाईन करून घेत आहे. बॉर्डर जी आपण ट्रेस केली होती तीच बॉर्डर आपण व्यवस्थितरित्या ब्लॅक कलरने कव्हर करून घेणार आहोत. तर हे बघा, व्यवस्थितरित्या मी बारीक पॉईंटचा ब्रश इथे घेतलेला आहे आणि इथे जो केसांचा पोर्शन आहे त्याला आउटलाईन करून घेत आहे. आतल्या फेसचा जो भाग आहे तो सुद्धा आपल्याला इथे बारीक ब्रशच्या मदतीने बॉर्डर करून घ्यायची आहे. तर इथे हे बघा, व्यवस्थितरित्या जसं आपण ट्रेसिंग केलं होतं तसंच आपल्याला इथे पॉईंट आणि पॉईंट जो आहे बॉर्डर करून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे बॉर्डर करून घेतली आहे मी. आता आपण तो बॉर्डर केलेला जो पोर्शन आहे तो पूर्ण ब्लॅक कलरने कव्हर करून घेणार आहोत. हा पूर्ण केसांचा पोर्शन आहे, त्यामुळे हा व्यवस्थितरित्या आपल्याला ब्लॅक कलरने कव्हर करून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे मी बारीक पॉईंटचा जो ब्रश आहे त्याचाच इथं मी वापर केलेला आहे आणि त्याच ब्रशच्या मदतीने इथे मी व्यवस्थितरित्या पूर्ण केसांचा जो पोर्शन आहे तो कव्हर करून घेत आहे. तर इथे जे भांगात आपल्याला लाल कुंकू भरलेलं दिसलेलं आहे आपल्या पेंटिंगमध्ये, तर ते कुंकूचा पोर्शन आपल्याला सोडून द्यायचा आहे. तिथे आपण जो आहे रेड कलर अप्लाय करणार आहोत. तर तेवढा पोर्शन सोडून बाकीचा जो केसांचा पूर्ण पोर्शन आहे तो मी ब्लॅक कलरने इथे कव्हर करून घेतलेला आहे. त्यानंतर आता बाकीची जी आपली पेंटिंग आहे तिला आपण ब्लॅक कलरने बॉर्डर करून घेणार आहोत. त्यामुळे आपल्याला एक व्यवस्थितरित्या अंदाज येऊन जाईल की कुठं कुठं काय काय आपण ट्रेसिंग केलेली आहे आणि बॉर्डर केल्यामुळे जे आहे व्यवस्थित पेंटिंग दिसून दिसते, उठून दिसते. त्यानंतर इथे बघा, आयब्रोजचे पोर्शनसुद्धा मी ब्लॅक कलरने कव्हर करून घेतले. तर इथे साडीचा जो पोर्शन आहे तो, ब्लाऊज आणि आयब्रोज आणि केसांचा पोर्शन, हा सगळा पोर्शन आपण ब्लॅक कलरने व्यवस्थितरित्या ट्रेसिंग केला होता. त्याच ट्रेसिंगवर आपण ही जी आहे ब्लॅक कलरने बॉर्डर करून घेतली आहे. आता इथे साडीचा जो कलर आहे तो मी व्हाईट घेणार आहे. तर मी ब्रश जो आहे व्यवस्थितरित्या पाण्याने धुवून घेतला आहे. त्यानंतर त्याला व्यवस्थित कोरड्या कोपड कपड्यावर पुसून घेतलेला आहे आणि हा ब्रश जो आहे व्यवस्थित कोरडा झाल्यानंतरच मी इथे व्हाईट कलर घेतला आहे. व्हाईट कलरमध्ये थोडंसं मीडियम ॲड केला आहे. कलर जर तुमचा थिक असेल तर त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्ही मीडियमचा वापर करू शकता. तर अप्लाय होईल व्यवस्थित ब्रशने अशी कन्सिस्टन्सी मी इथे करून घेतली आहे आणि जो आहे व्हाईट कलर मी इथे साडीच्या पोर्शनवर पूर्ण व्यवस्थितरित्या पेंट करून घेतला आहे.
तर हे बघा, इथे हा साडीचा पदर आहे आणि साडीचा जो थोडासा पोर्शन आहे तो. आता पदराच्या बाजूला अजून तुम्हाला एक पोर्शन दिसत असेल, तो आपण रेड बॉर्डर करणार आहोत, तर तो मी सोडून दिला आहे. त्यानंतर इथे पिंडीचा टिळक जो आहे आपल्याला तो व्हाईटनी कव्हर करून घ्यायचा होता, म्हणजे व्हाईट बॉर्डर दिसायला पाहिजे. भस्माचं जे आपलं निशाणी आहे ती व्हाईट असते, त्यामुळे इथे मी तो कलर जो आहे इथे अप्लाय करून घेतला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या ब्रश वॉश केल्यानंतर एका कोरड्या कपड्याने व्यवस्थितरित्या पुसून घेतल्यानंतर मी हा ब्रश जो आहे रेड कलरमध्ये यूज करण्यास सुरुवात केली आहे. तर तेच तुम्ही क डबी जी आहे ती ओपन केल्यानंतर तुम्हाला कलरची कन्सिस्टन्सी बघायची आहे आणि ती जर थोडी घट्ट असेल तर त्यामध्ये मीडियम ॲड करून ते व्यवस्थितरित्या त्याला पातळ करून घ्यायचं आहे, अप्लाय होईल अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला हा कलर जो आहे अप्लाय करायला स्टार्ट करायचा आहे. तर हे बघा, इथे मी ब्लाऊजचा पोर्शन जो आहे तो मी व्यवस्थितरित्या कव्हर करून घेत आहे रेड कलरनी. त्यानंतर साडीची बॉर्डरसुद्धा जी आहे काठाची साईड तीसुद्धा मी रेड कलरनी कव्हर करून घेतलेली आहे. तर हे बघा, ब्लाऊज आपलं व्यवस्थितरित्या रेड कलरनी कव्हर करून झालं आहे. आता जो भांगातला कुंकवाचा भाग होता तो सुद्धा मी इथे रेड कलरनी कव्हर करून घेतला आहे. बांगड्या ज्या आहेत त्यासुद्धा एक रेड कलर करून घेतल्या आहेत आणि इथे शिवपिंडीवरचं जे कुंकवाचं टिळा होता तो सुद्धा मी इथे रेड कलरनी कव्हर करून घेतला आहे. त्यानंतर इथे स्किन कलर करायला मी सुरुवात केली आहे. तर स्किन कलरसाठी आपल्याला येल्लो, रेड आणि व्हाईट या तीन कलरचा यूज करायचा आहे. तर नेक्स्ट पार्टमध्ये मी तुम्हाला स्किन कलर कसा पद्धतीने बनवायचा हे सुद्धा व्यवस्थितरित्या एक्सप्लेन करणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे या नवीन नवीन टिप्स अँड ट्रिक्स तुम्हाला व्यवस्थितरित्या माहिती पडून जातील. तर इथे स्किन कलर मी अप्लाय करायला सुरुवात केली आहे. तर हे बघा, जिथे आयब्रोचा पोर्शन आहे तो सोडून दिला आहे. डोळ्यांचे सुद्धा मी पोर्शन इथे सोडून दिला आहे, कारण आपल्याला तिच्या पापण्या ज्या आहेत त्या लावलेल्या दाखवायच्यात. तर ते हायलाईट करण्यासाठी आपल्याला थोडासा या कलरमध्ये वेगळा कलर ॲड करून मग तो कलर जो आहे आपल्याला पापण्यांच्यावर लावायचा आहे. त्यामुळे तो जो बंद केलेला डोळ्याचा लुक आहे तो इथे दिसणार आहे. तर ज्या ठिकाणी मला दुसरे कलर्स करायचे होते किंवा ब्लॅक कलर आपला आयब्रो आहेत तो पोर्शन मी सोडून दिलेला आहे. ओठांचा रेड कलर करायचा आहे तर तो पोर्शनसुद्धा मी सोडून दिला आहे. आता हे बघा, स्किन कलरमध्ये हलकासा जो आहे मी रेड कलर मिक्स केला, एकदम हलका, आणि तो व्यवस्थितरित्या मिक्स करून घेतला आहे. तो तर थो तो थोडासा इथे डार्किश दिसतोय बघा, आणि तो कलर मी इथे अप्लाय केलेला आहे पापण्यांच्यावर. तर हे बघा, इथे हा थोडा वेगळा शेड तुम्हाला स्किन टोनपेक्षा दिसत असेल.
तर बघा, जो गळ्याचा भाग आहे, फेसचा भाग आहे तो आणि हातांचा भाग हा सगळा मी स्किन कलरने कव्हर करून घेतला आहे. त्यानंतर इथे होटांचा पोर्शन सुद्धा आपल्याला रेड कलरने कव्हर करायचं आहे. तर इथे मी बारीक पॉईंटचा ब्रश घेतलेला आहे आणि ट्रेसिंग केलेल्या भागानुसार मी इथे ओठांनासुद्धा कलर करून घेत आहे. तर हे बघा, व्यवस्थितरित्या नाजूक पद्धतीने अगदी आपल्याला हे ओठ जे आहेत ते कव्हर करून घ्यायचे आहेत. तर नाकाच्या नथीमध्ये दोन स्टोन दाखवायचे आहेत आपल्याला, ते सुद्धा मी रेड कलरने इथे बघा असे दोन डॉट ठेवून घेतलेले आहेत. आणि लास्टला जे आहे इथे येल्लो कलरने कानातले जे आहे ते कलर करून घेतलेत. नथसुद्धा मी इथे येल्लो कलरने करून घेतली आहे. तर इथे जे आहे आपण खाली जे क कलर्स आधी अप्लाय केले आहेत ते व्यवस्थितरित्या वाळू द्यायचे आहेत. ओठाचा कलरसुद्धा मी व्यवस्थितरित्या वाळू दिला आहे आणि मग त्यावर हा येल्लो कलरचा मी नथसाठी यूज करत आहे. तर पेंटिंग करताना तुम्हाला हे लक्ष द्यायचं आहे, फक्त दोन कलर तुम्हाला मिक्स करायचे नसले त्या ठिकाणी आधीचा कलर अप्लाय केलेला असतो तो तुम्हाला व्यवस्थितरित्या वाळू द्यायचा आहे आणि त्यानंतरच दुसऱ्या कलरने जे आहे आपल्याला जे काही काम करायचं आहे ते वाळल्यानंतरच करायला सुरुवात करायची आहे. तर हे बघा, इथे छोटे छोटे डॉट्स देऊन जे आहे मी नथीला कानातल्याशी अटॅच केलेला दाखवलेला आहे. त्यानंतर मी ते बारीक टीपचा ब्रश घेतलेला आहे, तो जस्ट व्हाईट कलरमध्ये थोडासा त्याचा पॉईंट बुडवायचा आहे आणि इथे मी तिचा नेकलेस जो आहे तो इथे बनवून घेते, जस्ट ड्रॉप ड्रॉप ठेवून बारीक बारीक टिंब ठेवायचे फक्त आणि तिथे ज्वेलरी बनवून घ्यायची आहे. तर मधला जो सेंटरचा पॉईंट आहे तो थोडा डार्क करायचा आहे, आपल्या ज्वेलरीचा जे मे मिडल पार्ट असतो तो दाखवण्यासाठी. तर हे बघा, व्यवस्थितरित्या इथे मी नेकलेस दिसेल अशा पद्धतीने हे व्हाईट डॉट्स ठेवून घेतले आहेत. तर इथे रेड कलरने मी एक छोटीशी टिकलीसुद्धा लावून घेतलेली आहे. तर हे बघा, ऑलमोस्ट पेंटिंग जी आहे ती पूर्ण होत आलेली आहे. खूप सुंदर असा लुक आपला इथे दिसत आहे. तर बारीक बारीक ज्या गोष्टी होत्या हायलाईट करण्यासारख्या त्या मी इथे केल्या आहेत. कानातल्यांना एक छोटासा रेडिश डॉट दिला आहे खाली, लुक्स अजून इन्क्रीज करण्यासाठी. तर लास्टला इथे जे आहे ब्लॅक कलरने मी आयलॅशेस, आयब्रोज वगैरे जे व्यवस्थित करण्यासारखे वाटत होते ते करून घेतलेले आहेत आणि ते बॉर्डरसुद्धा करून घेतलेली आहे.
त्यानंतर शिवपिंडीचा जो राहिलेला भाग होता, म्हणजे टी टिळक जो आहे तो कव्हर करून झाल्यानंतर आतमध्ये थोडासा पोर्शन होता, तो सुद्धा इथे मी ब्लॅक कलरने कव्हर करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे ही आपली फॅब्रिक पेंटिंग जी आहे ती तयार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चलो बाय बाय.